गुड मॉर्निंग सर्वांना. हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर इथं माझा छान असा चहा बनतो आहे आणि आम्ही दोन दिवसापासून हे कंट्री डिलाईटचं दूध आम्ही मागवतो आहे. खूप छान असं आहे. आज देखील आलं आहे. सकाळी साडेसहाच्या आसपासच हे दूध येतं आणि फ्रेश आहे, त्याची चव देखील खूप मस्त आहे. तर आज यांना सुट्टी असून देखील जायचं आहे, त्याच्यामुळे मग पटपट मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर चहा पिऊन घेते आणि त्यानंतर लगेचच मी स्वयंपाकाला लागते. मी आजच्या टिफिनला बनवणार आहे कांद्याची पात आणि पोळ्या. त्यानंतर बघूया, पिल्लू घरीच आहे तर पिल्लूसाठी जर काही बनवायचं असेल तर नंतर बनवता येईल. हे गेले, यांचा टिफिन वगैरे बनवून दिला. त्यानंतर राहिलेल्या पोळ्या केल्या आणि आता मी लागलेले आहे बेडरूम आवरायला. तर काल ज्या पाट्या आणल्या त्या पाट्यांची खूप जास्त हाल चालली, तिकडून तिकडं तिकडून इकडं, कारण त्याची व्यवस्थित विल्हेवाट जोपर्यंत लावत नाही तोपर्यंत माझ्या जीवाला काही शांतता नाही. तर या ठिकाणी मी बेड आवरून घ्यायला लागले. तर पहिलं तर बेडशीट व्यवस्थित करावं लागते, कारण खूप जास्त पिल्लू उड्या वगैरे मारतो, त्याच्यामुळं मग खराब होतं. तर आत्ता मी त्याचा व्हॉइस ओव्हर करत आहे, कारण व्हिडिओ खूप जास्त मोठा होतो जर मोबाईल शूट करत असताना बोलायचं म्हटलं तर. तर व्यवस्थित बेडशीट वगैरे आधी बसवून घेते आणि त्यानंतर लगेचच मी क्लिनिंगला सुरुवात करणार आहे. सध्या उन्हाळ्यामुळं आणि आमच्या बाजूलाच बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळं खूप जास्त धूळ येते. रोजच्या रोज जरी आपण डस्टिंग केलं तरी खूप जास्त धूळ येते आणि बेडवरती देखील बऱ्यापैकी धूळ असते. तर बेडशीट ब बसवून घेतलं म्हणजे व्यवस्थित आणि लगेचच मी थोडंसं झाडूने झटकून घेतलं बेडशीट, जेणेकरून त्याच्यावरती जे काही थोडंफार धूळ वगैरे असते ती पूर्णपणे निघून जाते. आणि बाजूने देखील बेडच्या ज्या साईड पट्ट्या आहेत त्याच्यावरती देखील बऱ्यापैकी धूळ असते. रोज देखील आपण पुसून घेतलं तरी देखील म्हणजे सकाळी पुसलं तर संध्याकाळपर्यंत पुन्हा जशाच तसं होतं. आता काय करणार, दोन तीन महिने असंच होणार, पाऊस पडेपर्यंत धुळीशी आपल्याला सामना तर करावाच लागणार. आणि जास्त त्रास म्हणजे आमच्या बाजूला बांधकाम चालू आहे ना, त्याच्यामुळं खूप जास्त आम्हाला त्रास होतो आहे सध्या. जे आम्ही ग्रीन कापड लावलं होतं नेटचं ते देखील काढून घेतलं आहे, त्याच्यामुळं मग खूप जास्त हॉलमध्ये अंधार पडायचा आणि फ्रेश असं वाटत नव्हतं. म्हणजे तो ग्रीन कपडा आम्ही दिवाळीच्या वेळेसच काढलेला आहे, परंतु आता उन्हाळ्यामुळं जास्त धूळ येते. तर या ठिकाणी मला एक मच्छर दिसला सकाळी, बऱ्यापैकी म्हणजे एखाद दोन तरी मच्छर दिसतात, त्यामुळे हे रॅकेट इकडं तिकडे घेऊन फिरावं लागतं, म्हणजे असतील तर मारून टाकायचे लगेच, नाहीतर त्यांचा रात्रभर पुन्हा त्रास होतो. तर या ठिकाणी आता छान असं मी झाडून घेत आहे. सकाळी एकदा झाडलेलं असतं, परंतु बेड आवरलेले नसते दोन्ही देखील, फक्त झाडू मारलेला असतो, त्याच्यामुळं मग बेडवरती बऱ्यापैकी पसारा असतो. या ठिकाणी पिल्लूच्या बेडवरती पिल्लूचा बऱ्यापैकी म्हणजे असतोच पसारा. तर त्याचं कलरिंगचं चालू आहे सध्या काम. त्याला एक जर एका गोष्टीचा नाद लागला तर तो चार ते पाच दिवस त्याच गोष्टीच्या मागं असतो. सध्या त्याचं ड्रॉइंग आणि कलरिंग हे दोन्ही जास्त चालू आहे. तर पेपर घेईल, कलरचे डबे काढील, कुठं काय करेल काय करेल, तो चालू चालूच माझी बऱ्यापैकी कामं वाढून ठेवतो. आणि त्याचा बेड म्हणजे त्या बेडवरती काय बसण्यासारखं नसतं आवरूपर्यंत. खूप जास्त म्हणजे काही काही साहित्य काढतो, थोडंफार जेवायला वगैरे देखील वरतीच बसतो तो. आणि मग लहान लेकरं म्हटल्यानंतर ह्या गोष्टी होणारच. तर बेडशीट बसवून घ्यायचं आणि त्यानंतर लगेचच थोडंसं झटकून घ्यायचं. जर ही बेडशीट वगैरे व्यवस्थित झटकून नाही काढलं तर मग ते जास्त वेळ ते व्यवस्थित राहत नाही. थोडंसं लहान लेकरं घरात असतील तर अशा गोष्टी होणारच. आणि या रूममधली म्हणजे या बेडवरची जी गादी आहे ती म्हणजे खूप जास्त जुनी झाली, बारा वर्ष झालेत आता लग्नातली गादी ती. आणि त्या गादीची देखील धूळ बऱ्यापैकी उडते. बाकी बेडरूमच्या तुलनेत किंवा किचन आणि हॉलच्या तुलनेत ह्या रूममध्ये जास्त धूळ होते, कारण त्या गादीची डस्टिंग बाहेर येते, त्याच्यामुळं मग जास्त ही रूम व्यवस्थित क्लीन करावं लागते. तर ही जी व्हीलचेअर आहे ती वरती ठेवली आणि त्याच्यानंतर आता मग तयारी चालूच आहे झाडून वगैरे घ्यायचं. इकडं तिकडं बऱ्यापैकी म्हणजे पिलूचं सध्या कचराच कचरा दिसतोय. तरी देखील मी रात्री झोपताना म्हणजे रात्री उशिरा झाडू मारून घेतला होता, कारण संध्याकाळच्या वेळेस झाडू मारू नाही, परंतु आता त्यांनी खूप जास्त पसारा केला होता, त्याच्यामुळे मग झाडू मारून घेतला. नाही तर मग सकाळी तर त्या बेडरूममध्ये जाण्यासारखीसुद्धा अवस्था नव्हती, इतकी भयानक खराब झाली होती. तर आता मी रूम आवरून घेतल्यात आणि त्यानंतर लगेचच आता पुढचं काम म्हणजे आणलेले पेपर आता ते व्यवस्थित ठेवणे. तर हे जे पेपर आहेत ते मी टेबल जो दिसतोय त्याच्यामध्ये ठेवते, त्याच्यामध्ये जास्त खूप मोठा स्पेस आहे. आणि हे जे फ्रीजचं कवर दिसतंय तर ते माझं जुनं कवर आहे आणि त्याच्यापासून मी आज प्रिंटरला कवर बनवणार आहे. त्याच्यावरती एक ओढणी टाकते मी, परंतु जास्त धूळ बसते आणि ती व्यवस्थित रोजच्या रोज आपण काही धुवू शकत नाही. जर असं काही मॅट वगैरे असेल तर ते रोजच्या रोज फरशी पुसायच्या वेळेस त्याच्यावरती हात आपण मारू शकतो. तर वरती देखील मी माप घेत होते आणि ते कटिंग केलं आहे आणि त्याचे दोन भाग देखील करून घेतलेत. ते जे पहिलं कवर होतं त्याची ना खूप जास्त धूळ पडत होती, आतमधून प्लॅस्टिक असेल आणि ती प्लॅस्टिक पूर्णपणे धुवून धुवून कुजलं आणि त्याचे छोटे छोटे तुकडे पडत होते, त्याच्यामुळं मग जास्त धूळ झाली. म्हणजे करायला गेले एक आणि जास्तीचं काम वाढून बसलं, जास्त या रूममध्ये धूळ झाली होती. त्यानंतर हे कवर अशा पद्धतीने दिसतंय आणि आता मी टेबल आज आवरायला काढला आहे, कारण पेपरची रद्दी मी टेबलमध्ये ठेवणार आहे, तर मग तिथं जागा करणं जरुरी आहे. हे पिलूचे बुकचे जे कवर असतात, आता गेल्या वर्षी आणलं आणि त्याच्या गेल्या वर्षी देखील आणले, दोन वर्षाचे मिळून असं. सुरुवातीला आम्ही ऑरेंज कलरचे आणले आणि टीचरांनी सांगितलं की हे चालणार नाहीत, त्यानंतर मग ट्रान्सपरंट आणले. तर ह्या ज्या फाईल आहेत त्या प्रत्येक म्हणजे आमचे जे काही सर्व झेरॉक्स असतील किंवा त्यांचे कागदपत्र काही माझे स पिल्लूचे, घराचे, गाडीचे, हे सर्व काही जे आहेत ते सेपरेट सेपरेट करून ठेवलेले आहेत. आणि आज आमच्या गाडीला पाच वर्ष झालेले आहेत आमची गाडी घेऊन, कारण नऊ फेब्रुवारीला ती घेतली होती, नऊ फेब्रुवारी दोन हजार वीस. तर आमच्या गाडीचा आज पाचवा वाढदिवस आहे.
तर या ठिकाणी हे पुसायला गेल्यानंतर माझ्या तोंडाला टेबल लागला. मला खूप टेन्शन आलं, तर मला वाटलं आता माझा ओठ काय सुजतो की काय, खूप जोरात धडक बसली. त्यानंतर मग ह्या ज्या काही प्लॅस्टिकच्या पिशव्या आहेत म्हणजे त्याच्यामध्ये मी ठेवलेल्या आहेत, हे आहे माझं कॉलेजचं I card. आणि ह्या फाईल ज्या आहेत त्या पिलूच्या वेळेस मी जी प्रेग्नेन्सीमध्ये ट्रीटमेंट होती तर त्या सोनोग्राफीच्या वगैरे वेगवेगळ्या आहेत. त्यानंतर लग्नाची पत्रिका भेटली, लग्नाची कॅसेट भेटली, म्हणजे सगळं काही आमचं नवीन नवीन संसारातल्या गोष्टी आहेत त्या याच्यामध्ये आहेत. खूप छान अशा आठवणी आहेत त्या टेबलच्या बॉक्समध्ये आम्ही सगळं काही भरून ठेवलं आहे, कपाटात न ठेवता त्या टेबलमध्ये ठेवलेलं आहे. आणि जे काही आपल्याला कधी कधीच लागणाऱ्या वस्तू आहेत अशा त्या कपाटामध्ये आहेत. आणि हे आहेत पिल्लूचे बुक्स, सुरुवातीचे त्याचे जे बुक्स होते ते आहेत. आणि हा आहे डिनर सेट, तो देखील आम्हाला वापरता म्हणजे आम्ही वापरत नाही, त्याच्यामुळे तो तिकडे ठेवला आहे. आणि आमच्या लग्नाचा फोटोचा अल्बम हा देखील आम्ही कधीतरी म्हणजे वर्षा सहा महिन्यातून पाठीमागं काढला होता. त्यावेळेस पिलूला दाखवला तर पिलू खूप म्हणजे त्याचे क्वेश्चन होते की मी कुठं होतो, काय काय बरेच काय काय प्रश्न होते. तर पिलूला आज काय माहिती नाही, मी टेबल आवरत असताना पिलूला इकडे खेळणी काढून दिली होती गॅलरीमध्ये, त्याच्यामुळं मग त्याचं काही टेन्शन नव्हतं. इथं काय पेपरच्या रद्दीचा गठ्ठा व्यवस्थित बसत नव्हता, त्याच्यामुळं मग ते खालचा जो कप्पा आहे तो पुन्हा एकदा काढला आणि फोटोचा अल्बम उभा ठेवला होता तो आता आडवा ठेवला आहे. तर आत्ता देखील तो पेपरचा गठ्ठा व्यवस्थित बसतोय की नाही याचं माझ्या डोक्याला टेन्शन होतं. परंतु पहिली जी रद्दी होती ते मी तिथंच ठेवली होती, आता आडवा ठेवत आहे तरी देखील बसत नाही, कारण दरवाजा लागणार नव्हता. पुन्हा काढून घेतलं बाहेर, माझ्या डोक्याला म्हणजे बऱ्यापैकी ताप झाला. त्यात ते लागलेलं एक वेगळंच आणि हे बसत व्यवस्थित नव्हतं. तर आता लास्ट चान्स मी म्हटलं बसला तर ठीक, नाही तर मी डायरेक्ट याच्यावरती ठेवणार होते लॅपटॉपवरती, पण म्हटलं बसला तर त्याच्यातला एक पेपर काढून पाहत होते व्यवस्थित निघतोय का कसा, तर निघत होता. कारण ती दोरी जी आहे ती मी सोडलेली नाही, तसंच पॅक करून ठेवलेलं. त्यानंतर याच्यावरती रिम ठेवली, जे प्रिंटरसाठी लागणारे प्रिंट काढण्यासाठी जे कागद लागतात ते देखील आहेत. आणि यांच्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, माझ्या काही आहेत, पिल्लूच्या आहे. आणि हे जे पॅम्पर्स आहेत ते पिल्लूचेच आहेत. खूप लहान असताना म्हणजे मला वाटते आम्ही गाडी घेतली त्यानंतर शिर्डीला गेलो होतो आणि येताना द्राक्ष वगैरे घेतले आणि त्याची तब्येत बिघडली, म्हणजे त्याला जुलाब होत होते आणि त्यानंतर मग त्याची बऱ्यापैकी तब्येत बिघडली होती. तर त्यावेळेस आम्ही मोठा पॅम्पर्सचा एक बॉक्स घेतला होता, खूप जास्त त्याला त्रास होत होता तेव्हा घेतलेले पॅम्पर्स आणखीन देखील आहेत, आज मिळालेत तर ते देखील बाहेर काढून ठेवलेत. आणि त्यानंतर पुढचं काम म्हणजे आता मी फ्रीजची बाहेरून डीप क्लिनिंग करणार आहे, कारण फ्रीज आतमधून व्यवस्थित छान असाच आहे. ही जी पाटी आहे ती सेम त्याच आकाराची आणि म्हणजे तीच पाटी आहे, फक्त कलर चेंज आहे. ती पाटी पूर्णपणे खराब झाली ती, कारण आता दहा वर्ष झालेले आहेत त्या पाटीला. दहा अकरा वर्षापूर्वीची पाटी होती, ती पूर्णपणे कुजून गेलेली. प्लॅस्टिक म्हटल्यानंतर ते कुजणारच आहे. आता ह्या पाट्या ज्या आहेत त्या मला किती वर्ष जाणार आहेत काय माहिती. तोपर्यंत फ्रीज खराब होऊ शकतो, नवीनही फ्रीज येऊ शकतो. पुढच्या गोष्टी आपल्याला थोडीच काही माहिती आहेत. तर आता मी एक नॅपकिन घेतलेलं आहे. पहिलं तर मी फ्रीज सरकून घेतला आहे आणि त्याचा जो स्विचमधला आहे बोर्डातून त्याचे स्विच काढून घेतलं आहे आणि मी क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. पाठीमागची जी जाळी आहे ती खूप जास्त खराब झाली होती. म्हणजे मी दिवाळीची डीप क्लिनिंग बाहेरून जी फ्रीजची केली त्यानंतर केलीच नाही. आतमधून फ्रीजला मी आठवड्यातून एकदा तरी डीप क्लिनिंग करून घेते, कारण ज्या काही वस्तू संपल्यात त्या म्हणजे समजा डबे असतील किंवा जाळ्या असतील जे काही आहे त्याच्यामध्ये आतमध्ये मी मॅट टाकलेले आहेत तेही क्लीन करते. म्हणजे संपल्यानंतर गोष्टी क्लीन होतात आतमधून. आपण भाजीपाला संपल्यानंतर लगेच फ्रीज क्लीन करून घेतो, परंतु बाहेरून ते राहूनच गेलं होतं. आता हळदी कुंकाच्या वेळेस झालं असतं बऱ्यापैकी घर क्लीन, तर माझी तब्येत बिघडली त्याच्यामुळे हळदी कुंकू केलं नाही आणि घरही आवरण्यात आलं नाही. खूप जास्त धूळ झाली होती आणि बारीक बारीक जो भुस्या टाईपची धूळ आहे ना ती धूळ म्हणजे सहज निघत देखील नाही. कॅमेऱ्यात ती दिसत नाही, परंतु डोळ्यांना तिचा खूप जास्त त्रास होतो आहे आणि ती बघायला देखील व्यवस्थित नाही. तर ही जी छोटी झाडणी आहे लक्ष्मीपूजनच्या वेळेस मी दरवर्षी आणते, त्या झाडणीचा वापर करून ती जाळी मी आतमधून पूर्ण व्यवस्थित क्लीन करून घेतलेली आहे. खूप पुसलं तरी व्यवस्थित निघत नव्हतं. त्यानंतर पिलूला मी म्हटलं, जे आमच्याकडे एक छोटंसं व्हॅक्यूम क्लीनर आहे, यांनी गाडी क्लीन करण्यासाठी, गाडीची डस्टिंग करण्यासाठी आणलेलं आहे डीमार्टमधून आम्ही. तर त्याचा वापर करून मी निघतंय का कसं पाहत होते, तर बऱ्यापैकी छान असं म्हणजे जी धूळ आहे ती कलेक्ट करते. पिलू मला सांगत होता, मम्मी तो ब्रश काढून घे. पिलूची घाई म्हणजे कसं, पिलूचं खूप मला हेल्प झाली आज आजच्या कामामध्ये, कारण जे लागन ते सांगत होते तर तो आणून देत होता, कारण लाईट नव्हती. लाईट जर असती तर मदत नसती केली कदाचित. तर सांगितलेली कामं तो ऐकत होता, झाडू आणा, हे कर ते कर, हाताखाली वस्तू देत होता. त्याच्यामुळे मग माझं पटपट काम आवरलं. जिथं मला दहा वाजले होते आवरायला, तेच जर पिलू नसतं तर कदाचित साडेदहा पावणे अकरा झाले असते, कारण जी वस्तू आपल्याला लागती ती आणण्यासाठी स्वतःच उठावं लागलं असतं. तर या ठिकाणी ना खूप छान असं खाली जी पडलेली धूळ आहे ना ती एकदम ती मशीन व्यवस्थित कलेक्ट करून घेतो आहे आणि म्हणजे पूर्णपणे असं क्लीन होतं आहे लगेचच. तर ते म फ्रीजच्या स्टँडखाली थोडंसं डाग पडलं होतं, ते देखील व्यवस्थित मी क्लीन करून घेतले आणि छान असं फ्रीज मी क्लीन करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी खूप छान म्हणजे सगळीची सगळी जी धूळ आहे ती याच्यामध्ये कलेक्ट झालेली आहे. पिल्लू मला मदत करतोय, ते फिल्टर निघत नव्हतं तर तो काढत होता.
आणि पुन्हा म्हणत होता मम्मी तुटलं तर पप्पा रागवतील, त्याच्यामुळं मग आम्ही दोघंही थांबलो. पण निघलं ते फिल्टर आणि खूप व्यवस्थित अशी धूळ ते कलेक्ट करून घेते. चार्जिंगवरचं आहे, मला वाटते दोनशे नव्याण्णवचं का काहीतरी आहे. त्यानंतर मी आता शेवटी हे नॅपकिन ओलं केलं आहे आणि पूर्णपणे फ्रीज पुसून घेत आहे बाहेरून. तर आतमध्ये बर्फ साठला होता आणि तो वितळला असता तर आता मग पूर्ण सकाळी सकाळी कधी कधी काय व्हायचं, मी बटन प्रेस केलं आणि त्याच्या खाली जर ताट वगैरे ठेवायचं लक्षात नाही राहिलं तर सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस पूर्ण किचनमध्ये पाणी आलेलं, म्हणजे दोन चार वेळेस असं झालेलं. परंतु त्या मापाची पाटी भेटत नव्हती, त्याची किंमत खूप कमी, परंतु ती किती महत्त्वाची आहे त्याची व्हॅल्यू फक्त मलाच माहिती. तर या ठिकाणी आता मी व्यवस्थित असं क्लीन करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी कोलींनी देखील व्यवस्थित हे जे फ्रीज आहे ते व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे. एकदम छान असं चकाचक झालेलं आहे. त्यानंतर आता फ्रीज व्यवस्थित लावून घ्यायचं, इकडं तिकडं पडलेल्या ज्या वस्तू आहेत त्या देखील व्यवस्थित ठेवायच्या. ही जी कामं आहेत ती म्हणजे खूप किचकट अशी कामं आहेत. तर बोर्ड मी कोलींनी क्लीन करते. त्याचबरोबर या अगोदर देखील मी सांगितलेलं आहे की बोर्ड आपलं जे सोप लिक्विड आहे त्याने खूप छान बोर्ड तुमचे जर तेलकट चिकट झालेले असतील तर तुम्ही मेन स्विच बंद करून त्या त्या सोप लिक्विडनी जर तुम्ही बोर्ड क्लीन केले तर खूप छान म्हणजे एकदम नवीनसारखे तुमचे बोर्ड निघतात. त्याचबरोबर आपलं डिशवॉश लिक्विड आहे त्याने देखील खूप छान निघतात. त्याचबरोबर आणखीन बायका म्हणजे कोणी कोलगेट लावून करतं, कोलींनी देखील निघतात, परंतु आपण रिस्क न घेता म्हणजे बोर्डला ओला हात वगैरे न लावता आपण फक्त एक सुका कपडा घ्यायचा आहे आणि त्यावरती सोप लिक्विड किंवा डिशवॉश लिक्विड हे जे घेऊन जर आपण बोर्ड चेक के क्लीन केले तर खूप छान असे निघतात. तर पिलू म्हणत होता मम्मी फ्रीज मी ढकलू लागू का, परंतु म्हटलं नाही बाळा, मी व्यवस्थित ढकलून घेते आणि दोन्हीही बाजूंनी त्याला व्यवस्थित हवा लागेल या पद्धतीने आपल्याला ते रिकामं सोडायचं असतं. तर आता व्यवस्थित क्लीन झालं आहे आणि आता फ्रीज म्हणजे जोडलेला आहे, चालू केलेला आहे, कारण बराच वेळ गेला बंद होतं तर मग आतमध्ये बर्फ साठला आहे, मेल्ट वगैरे झालं असतं तर पाणी वगैरे बाहेर आलं असतं.
तर इथे तुम्ही पाहू शकता खूप जास्त धूळ होती. पाठीमागची जी जाळी असते ना ती पूर्ण खराब झाली आणि या ठिकाणी ती पाटी देखील लावलेली आहे. आजचा दिवस म्हणजे जुगाड डे. तर फ्रीज आतमधून बऱ्यापैकी क्लीनच असतं, कारण भाजीपाला संपला की संपलेले जे डबे असतील किंवा जे छोटे छोटे जाळे असतील त्या लगेचच मी क्लीन करून घेते. फक्त बाहेरून त्याची क्लिनिंग बाकी होती. आता खूप जास्त धूळ झाली घरामध्ये, पेपर वगैरे ठेवून दिले. आणि हे जे ते प्रिंटरला मी कवर जे बनवलं आहे, म्हणजे माझं फ्रीजचं जे जुनं कवर होतं त्याचं कट करून या ठिकाणी घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये खूप जास्त धूळ होती. ते कवर थोडंसं वेगळं होतं, आतमधून त्याला प्लास्टिक होतं आणि ते धुतल्यामुळे कुजलं असेल आणि त्याची धूळ पूर्ण घरभर झाली. आणि आता फ्रीज ही डीप क्लिनिंगच झाली म्हणायचं. आतमधून मी आताच फ्रीज भाजीपाला सगळा संपला होता त्यावेळेस मी आतमधून सर्व क्लीन करून घेतलं. आज बाहेरून देखील झालेलं आहे. आता किती वाजलेत, दहा वाजून गेलेत आणि जास्त घरामध्ये पसारा झाला आहे. आज आमच्या नेमकी म्हणजे आमचं काय म्हणताय वायफायचं रिचार्ज संपलंय, त्याच्यामुळे पिल्लूला काही बघायला नाही, त्याच्या त्यामुळे मी त्याला ही खेळण्याची पाठी काढून दिली. खेळण्याचं वय नाही, परंतु आमचा बेबी कितीही मोठा झाला तरी खेळणार आहे. बेबी आमचा हं, तर ह्याच्या डाळी आहेत त्या मी अं, चाळून वाळत ठेवल्यात. ऊन मस्त पडले आता थोडं थोडं, म्हणजे उन्हाळ्याची चाहूल लागली, त्याच्यामुळे मग आवरून घ्यायचं आहे. या ठिकाणी हे, अं, तुरीची डाळ आम्ही काही खात नाही, ती बाहेर काढून ठेवली, वॉचमन मावशीला देऊन टाकल. आणि किचनवरती खूप जास्त पसारा झाला, कारण डाळीचे डबे असतील किंवा आणखीन काही काही बरंच गोंधळ झाला. तर अं, देवपूजा बाकी आणि मला जेवण करायचं आहे, गोळ्या घ्यायच्यात. आज संडे असून बऱ्यापैकी कामं झालीत, कारण हे गेलेत आणि पिलू आहे घरी, पण पिलूला आज बघायला नाही, त्याच्यामुळे मग पिलू मम्मीच्या मागं मागं फिरतोय,
मदत करतो.
पिल्लू मागं मागं फिरतोय, मदत करतोय, खेळणे खेळतोय बऱ्यापैकी. म्हणजे आमच्या दोघांचा आज गोंधळ आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे आता मला क्लिनिंग करायची, डस्टिंग करायची, म्हणजे बाकी सर्व कामं तशीच आहेत. आता वाजले दहा, तर मी आता पटपट अशी कामं आवरून घेते. आजचा व्हिडिओ खूप जास्त वेगळा आहे, अं, कारण आज मी अं, म्हणजे जे काही काल साहित्य आणलं ते व्यवस्थित लावून घेतले. तसं तर मी रात्रीच लावून घेतलं होतं, परंतु आता काही लावून घेतले. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना
बाय बाय.